नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं महानगरपालिकेसंदर्भातली एक जाहिरात, कोल्हापूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका. आज आपण पाहतोय या संदर्भातलीच अशीच एक जाहिरात, अमरावती महानगरपालिका. अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. कोणतं पद आहे, काय वेतन असेल आणि काय शैक्षणिक पात्रता असेल या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो, वेळ न दवडता बघूया आपण कोणतं पद आहे. तर म्युनिसिपल इंजिनियर याची एक पोस्ट आहे, जी I S specialist एक पोस्ट आहे, सोशल डेव्हलपमेंट स्पेशलिस्ट एक पोस्ट आहे आणि सॅलरी जी आहे ती आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. For post graduate with minimum five year experience तुम्हाला म्युनिसिपल इंजिनियर करता पाहिजे आणि साठ हजार रुपये आणि for graduate with minimum minimum three year experience असेल तर चाळीस हजार रुपये प्रति महिना वेतन असेल. जी I S स्पेशलिस्टसाठी बघा पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, with minimum five year experience असेल तर साठ हजार रुपये प्रति महिना आणि जर ग्रॅज्युएट असेल विथ थ्री इयर एक्सपिरियन्स तर तुम्हाला चाळीस हजार रुपये प्रति महिना वेतन. हे सर्वांकरता फाईव्ह इयर आणि three year experience plus post graduation आणि ग्रॅज्युएशन या बेसिसवरती दिलेलं आहे. तर एकूण तीन जागा आपल्याला इथं दिसत आहेत. त्याच्यामध्ये बघा जे काही क्वालिफिकेशन हवं आहे ते बघा, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा graduate in civil engineering municipal engineer पदासाठी आवश्यक आहे. जी I S specialist याच्याकरता बघा post graduate or graduate in computer science, electronics or M C A oblique P G D C A. जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकरता ही सुवर्णसंधी आहे. सोशल डेव्हलपमेंट अँड स्पेशल स्पेशलिस्ट हे जे पद आहे याच्यामध्ये बघा post graduate or graduate in social science with practical experience of working with community slums in urban area. मित्रांनो, आपल्याला जर या पदाला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करावा लागेल. वयाची मर्यादा मॅक्झिमम पंचेचाळीस वर्ष आहे. सिलेक्शन प्रोसेस जे होणार आहे ते इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा बांधकाम विभाग, अमरावती महानगरपालिका, अमरावती हा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. जे अधिकृत संकेतस्थळ आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते अमरावतीची website W W W dot A M T C O R P dot G O V dot in याच्यावरून ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही मूळ जाहिरात दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला ही जाहिरात कशी वाटली किंवा आमचे हे जे प्रयोग आहेत हे कसे वाटतात हे नक्की आम्हाला कॉमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटून नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.